नमस्कार शेतकरी बांधवांनो, जाणून घेऊया आजचे कांदा बाजारभाव. पिंपळगाव मार्केटला सर्वाधिक चार हजार सातशे तर सरासरी छत्तीसशे पंचवीस रुपये भाव होता. तसेच लासलगाव बाजार समितीमध्ये सर्वाधिक भाव छत्तीसशे एकाहत्तर तर सरासरी पस्तीसशे पन्नास भाव होता. कमीत कमी दोन हजार रुपये भाव बघायला मिळाला. विंचूर बाजार समितीमध्ये सर्वाधिक तीन हजार आठशे तर सरासरी तीन हजार पाचशे पन्नास भाव राहिला आणि आवकही तीन हजार क्विंटलच्या आसपास होती. कळवण बाजार समितीमध्ये आजही आवक चांगली दिसून आली. सर्वाधिक भाव चार हजार तीनशे, किमान अठराशे तर सरासरी सदोतीसशे रुपये भाव बघायला मिळाला आहे. चांदवड बाजार समितीमध्ये सर्वाधिक तीन हजार सातशे एकसष्ट भाव गेला तर सरासरी पस्तीसशे ऐंशी भाव निघाला आहे. मनमाड बाजार समितीमध्ये सर्वाधिक चौतीसशे ऐंशी भाव होता तर सरासरी एकोणतीसशे ते तीन हजार रुपये होता. येवला बाजार समितीमध्ये सर्वाधिक तीन हजार सहाशे सहासष्ट भाव होता तर सरासरी तीन हजार चारशे भाव होता. आवक ही साडेतीन हजार क्विंटल एवढी होती. अंदरसूल बाजार समितीमध्ये सर्वाधिक पस्तीसशे चौऱ्याहत्तर भाव होता तर सरासरी तेहतीसशे पन्नास रुपये बघायला मिळाले. सर्वाधिक सदतीसशे पन्नास भाव होता तर सरासरी पंचवीसशे ते सव्वीसशे भाव बघायला मिळाला.